राज्याच्या बजेटमध्ये सातारा जिल्ह्यासाठी भरीव तरतूद. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पामध्ये सातारा जिल्ह्याच्या पर्यटन वाढीसाठी भरीव तरतूद केली आहे. 381 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामध्ये जीवा महाले यांच्या स्मारकासाठी जागा देण्याचीही घोषणा करण्यात आली आहे. या बजेटचे स्वागत सातारा जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केले आहे. या बजेटवर परखड मत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार. काल विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये खरं म्हणजे महायुतीचं सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार आहे आणि काल अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर फार उत्सुकता होती, पण मी सातारा परिसरात फिरल्यानंतर या अर्थसंकल्पामुळे एक शोककळा पसरल्याचं मला दिसून आलेले आहे. आणि याबाबत आपल्या शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय मोहिते साहेब यांनी अर्थसंकल्पाबाबत माहिती देताना स्पष्टपणाने सांगितले की महायुतीचा हा निरोप समारंभामध्ये जसं एक आपण भावनिक होतो आणि डोळ्यात अश्रू निर्माण होतात, तशा पद्धतीनं हा अर्थसंकल्प हे लाडकी बहीण की ज्या लाडक्या बहिणीच्या विरोधात स्वतःच्या पत्नीला उभं करून ज्यांनी महाराष्ट्रात हसं करून घेतलं, त्यांनी अर्थसंकल्पामध्ये जो शब्दप्रयोग वापरला त्याबाबत आपल्याला एक धाडसी नेता, आक्रमक नेता आणि सर्वसामान्य माणसाचं लढणारे मोहिते साहेब, जरा तुम्हीच माहिती द्या.
कालचा अर्थसंकल्प बघितल्यानंतर अनेक प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झालेले आहेत की खरोखर या सरकारला सामान्य जनतेची काळजी आहे का? आज वर्तमानपत्रांमध्ये पहिल्या पानावर लिहिलेलं आहे 300 कोटी दिले, 350 कोटी दिले, 400 कोटी जिल्ह्याला दिले. पण जे दिलेले पैसे आहेत म्हणजे एखाद्याचा आजार दुसरा आहे आणि उपचार तिसरेच चाललेत, असं या सरकारचं काम चालू असलेलं आपल्याला बघायला मिळतं. हा जिल्हा धरणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात झालेल्या धरणांमुळं 60-60, 70-70 वर्षापासून पुनर्वसनाचे प्रश्न जसेच्या तसे पेंडिंग पडलेले आहेत. पुनर्वसनग्रस्त लोकांची अवस्था जर आज तुम्ही जाऊन बघितली तर मरण यातना भोगतायत ही लोक. त्या पुनर्वसनाचे प्रश्न सोडवणं बाजूला राहिलं, त्यासाठी निधी उपलब्ध करून देणं बाजूला राहिलं, त्यांचं पुनर्वसन योग्य पद्धतीनं कसं होईल हे बघणं बाजूला राहिलं आणि कुठल्या पर्यटनाच्या गप्पा तुम्ही मारायला लागलाय? बरं, हे पर्यटन डेव्हलपमेंट हे फक्त स्पेसिफिक तुम्ही सातारा जिल्ह्याच्या एकाच भागात करताय, पण त्या भागामध्येच का करायचं चाललंय? याच्या खोलात गेल्यानंतर सुद्धा अनेक प्रश्न आपल्यासमोर निर्माण होणार आहेत. या ठिकाणी गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये शेकडो एकर जमिनी खरेदी झालेल्या आहेत. मग ह्या झालेल्या जमिनींचा परत एकदा डेव्हलपमेंट करण्यासाठी, त्यांना भाववाढ मिळवून देण्यासाठी अशा पद्धतीची शासन निधीची आपल्याला या ठिकाणी वापर होताना दिसतोय का? नक्की ह्याच्या मागं असं अर्थकारण आहे का? याही गोष्टीचा तपास झाला पाहिजे. पुनर्वसनाचे प्रश्न बाजूला राहिले, युवकांचे प्रश्न बाजूला राहिले, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे प्रश्न बाजूला राहिले, थातूर मातूर कुठेतरी वीज बिल माफी द्यायची आणि शेतकऱ्यांचा मोठा कैवार असलेलाचा आव आणायचा हा डाव सरकारचा आहे. या ठिकाणी आत्ताच अजितदादांनी आपल्याला सांगितलं, या अजितदादांनी लाडकी बहिणा, मुख्यमंत्र्यांची लाडली बहिणा नावाची योजना सुरू केलेली आहे. अरे जे अजितदादा स्वतःच्या बहिणीच्या विरोधात आपल्या बायकोला उभी करून त्या बहिणीला पाडायसाठी जीवाचा आटापिटा करतात, त्यांच्याकडून असल्या योजना येणं म्हणजे निव्वळ हास्यास्पद आहे, निव्वळ हास्यास्पद आहे. हा अर्थसंकल्प गरिबांच्या जखमेवरती मीठ चोळणारा अर्थसंकल्प आहे, याच्यापेक्षा काही नाही. जाता जाता फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं घोषणांचा पाऊस पाडलेला आहे आणि निव्वळ लोकांना गंडवण्याचा हा धंदा आहे महायुतीचा, परंतु निवडणुकीमध्ये हे सक्सेस होणार नाही. जो निकाल लोकसभेला महायुतीच्या विरोधात लागला तसाच निकाल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा नक्की लागणार, ही आशा मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.